भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मागील सहा वर्षांपूर्वी धम्मकुटी बौद्ध लहान नालवाडी येथे भीमा कोरेगाव शौर्यस्तंभाची स्थापना करण्यात आली. त्यामुळे हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधव अभिवादन करण्यासाठी येत असतात. शौर्य दिनानिमित्त आता महान योद्ध्यांना मानवंदना देण्यासाठी एक जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भीमा कोरेगाव शौर्य दिन दिनानिमित्त आज आम्ही इथे पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक जानेवारीला भारतीय महाबौद्ध सभा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आयोजक करता विशाल मानकर मी आम्ही एक माजी सैनिक व महिलाच्या नेतृत्वात वर्धा जिल्ह्यात भव्य रॅलीचे आयोजन केलेले आहे व तसेच सोबत उत्कर्ष शिंदे यांचं भीम गायनाचा कार्यक्रम नालवाडी इथे ठेवलेला आहे. आमचा जो इतिहास आहे हा क्रांतीचा इतिहास पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना कापून टाकले असा बी आहे आणि त्यानंतर आता आमचा जो इतिहास आहे तो शांतीचा सुद्धा इतिहास आहे आणि शांतीच्या बुद्धाने जो शांतीचा उपदेश दिला आहे त्या शांतीच्या उपदेशात आमची ही सर्व रॅली राहणार आहे व शांतिमय कार्यक्रम आमचा राहिलेला आहे राहणार आहे आणि आंबेडकरी जनतेने जास्तीत जास्त व महिलांनी उपस्थिती दर्शवावी ही विनंती. जय भीम.